नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. इस्लामपूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वाळवा तालुका पक्ष कार्यालयाचे उद्घाटन. उरुण इस्लामपूर नगरीत अजितदादांचे जोरदार स्वागत. वाळवा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पक्ष कार्यालयाचा उद्घाटन समारंभ नामदार अजितदादा पवार यांच्या हस्ते करण्यात आला.
दादांनी आज पक्ष कार्यालयाचं, वाळवा तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्ष कार्यालयाचं उद्घाटन केलं आणि त्यानंतर जमलेल्या लोकांना संबोधित केलं. उशीर झाला होता त्यांना, त्यामुळे त्यांनी डायरेक्ट माईक हातात घेतला आणि चांगल्या प्रकारे वाळवा तालुक्यातील जन जनतेला संबोधित केलं. त्यांनी आल्यामुळं आमच्यासारख्या नवीन सामान्य कार्यकर्त्यांना उत्साह वाढलेला आहे आणि हाच उत्साह इथून पुढच्या काळात आमचा आणखी जोमानं आम्ही दाखवून देऊ. आज पक्ष कार्यालय झालेलं आहे. पक्ष कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही सामान्य लोकांची कामं कशी करता येतील, कार्यकर्त्यांना आधार कसा देता येईल हे बघू आणि दादांचं वाळवे तालुक्यावर विशेष लक्ष आहे हे त्यांनी सिद्ध केलेलं आहे. त्यांनी आम्हाला म्हणलेलं आहे की तुम्ही काही काळजी करू नका. ज्यावेळी आम्ही पदं घेतली आणि भेटायला गेलो त्यावेळी त्यांनी सांगितलं की तुम्ही काही काळजी करू नका, माझं लक्ष आणि माझा पाठिंबा राहील. आज त्यांनी ते सिद्ध केलेलं आहे. आज सुद्धा त्यांनी तो संदेश दिलेला आहे. आम्हाला अतिशय आनंद होत आहे आणि आजचा हा कार्यक्रम आमच्यासाठी फार मोलाचा आहे.
जो कार्यालयाचा इथे उद्घाटन सोहळा केदारदादांनी घेतला, त्या उद्घाटन सोहळ्यासाठी मी आणि राहुल दादा महाडिक आम्ही दोघं प्रमुख पाहुणे म्हणून होतो. खऱ्या अर्थानं पवार घराण्याचे आणि नागनाथ अण्णांच्या पासून जे कौटुंबिक एक संबंध आहेत, त्या संबंधातून आम्ही ह्या ठिकाणी हजर राहिलो होतो. आणि नक्कीच दादा एक सहकारला बळ देणारा आणि ताकद देणारा नेते आहेत आणि कार्यकर्त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहायची भूमिका असणारे दादा आहेत. ॲक्च्युली वाळवा तालुक्यातून भविष्यात नक्कीच चांगले काही निर्णय होतील आणि दादांना नक्कीच बळ मिळेल.